शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
५ मोटरसायकलसह रेकॉर्डवरील आरोपी श्रावण मोरे क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. मोटरसायकल चोरीचे ५ गुन्हे उघडकीस. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 2चे पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळालेल्या माहितीने श्रावण संपत मोरे हा चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी दिंडोरी रोड येथील आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या पुढे ग्लोबल स्कूलजवळ येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले आणि त्याच्या ताब्यातून ५ चोरीच्या मोटरसायकल हस्तगत करून सरकारवाडा, गंगापूर आणि अंबड पोलीस ठाणे हद्दीतील ५ गुन्हे उघडकीस आले. पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे आदींनीही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.